एस टी चालक वाहक दारूच्या नशेत फुलटाईट, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. खामगाव बसस्थानकात प्रवाशांनी रोखली बस, प्रशासनाचे दुर्लक्ष उघड. खामगाव बसस्थानकात रात्री नऊ वाजता दरम्यान घडलेली घटना म्हणजे एस टी महामंडळाच्या कारभारावर काळा डाग फासणारी ठरली आहे. परतवाडा येथून पुण्याकडे निघालेली एम एच चौदा एल बी दोन तीन चार चार क्रमांकाची लांब पल्ल्याची एस टी बस चालक आणि वाहक दोघंही दारूच्या नशेत असल्याचे उघड झाल्याने प्रवाशांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली. प्रवाशांच्या जीवाशी थेट खेळ सुरू असल्याचे लक्षात येताच सजग प्रवाशांनी बस खामगाव बसस्थानकात थांबविली. लांब पल्ल्याच्या बसमध्ये चढल्यानंतर चालक व वाहक यांची संशयास्पद वागणूक, बोबडे बोलणे आणि दारूचा तीव्र वास येत असल्याने प्रवाशांनी तात्काळ जाब विचारला. मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. यामुळे प्रवाशांचा संताप अनावर झाला. आमच्या जीवाची किंमत नाही का, असा सवाल करत प्रवाशांनी वाहतूक नियंत्रकांकडे थेट तक्रार दाखल केली. खामगाव बसस्थानकातील उपस्थित वाहतूक नियंत्रक आणि अधिकाऱ्यांनी बसची पाहणी केली असता या बसमध्ये देशी दारूच्या बाटल्या आढळल्या. तसेच प्रवाशांचा संताप अनावर होत असल्याचे दिसून येताच नशेतील वाहक चालकांना सुरक्षित स्थळी हलविले. लांब पल्ल्याच्या प्रवासात शेकडो प्रवाशांचे प्राण धोक्यात घालणाऱ्या या गंभीर प्रकारामुळे एस टी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर जोरदार टीका होत आहे. बसस्थानकातील कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. मात्र आश्चर्य म्हणजे तब्बल एक तास प्रवासी ताटकळत राहिले. अखेर एक तासानंतर चालक व वाहक बदलण्यात आल्यानंतरच बस पुढील प्रवासासाठी रवाना झाली. दरम्यान याबाबत पुढील कारवाई केली जाणार असल्याचे सांगत संबंधितांनी या प्रकाराबाबत माहिती देण्याचे टाळले. खामगावकडे येताना मार्गावर या बसने दोन ठिकाणी अचानक हेलकावे दिल्याची माहिती प्रवाशांनी दिली. चालकाच्या असंतुलित वाहन चालनामुळे प्रवासी घाबरून गेले होते. काही प्रवाशांना थेट अपघात होणार असल्याची भीती वाटू लागली होती. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. मात्र हा प्रकार अधिक गंभीर असल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. या संपूर्ण घटनेमुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीच्या सुरक्षिततेच्या आणि शिस्तीच्या दाव्यांची अक्षरशः पोलखोल झाली आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या मद्यधुंद चालक व वाहकांवर तात्काळ निलंबनासह कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.
काढता ना, काढा. जाऊ दे, जाऊ दे. तुम्ही पत्रकार लय मोठे आहे ना.
कार्यशाळा अधीक्षक आहे.
कार्यशाळा अधीक्षक, तुम्हाला अधिकार आहे ना त्याचा?
नाही, मला ना, म्हणजे मी यांत्रिक शाखेचा प्रमुख आहे. अं, साहेब मग हे आता त्यांना त- तसं आपण समजा आम्ही अहवालात लिहीन त्याच्या काय जे असलं ते आणि तसं इन्फॉर्मेशन करीन मी. आता मला कसं एकदा आले माहीत झालं, मी लगेच आलो आणि मग तुम्ही सर सगळे आले. आता त्यांच्या दुसरी पर्यायी व्यवस्था केलेली आहे.
बस पण बऱ्याच वेळापासून प्रवासी त्रस्त झालेत ना?
हो, नाही, जसं माहीत झालं तसंच आलो मी.
आगार प्रमुख कुठे आहेत?
आर- आगार प्रमुखां येतील, येत आहे ते.
कधी? अहो, बसचे प्रवासी त्रस्त झालेत ना, गेल्या तासाभरापासून बस उभी आहे ना.
नाही, जसं मला माहीत झालं, मी यांत्रिक शाखेत प्रमुख आहे.
ही परतवाडा पुणे गाडीची गाडी आहे. या गाडीचे चालक ते म म्हणजे वाहतूक नियंत्रक यांनी मला सूचना दिली तेव्हा या गाडीवरचे चालक मद्यपान केलेले आहे म्हणून बा इथे या म्हणे मॅडम, म्हणून मी आली आता.
अं, काय कारवाई करणार? चालक कुठे गेलेत आता बसचे? बस बऱ्याच वेळापासून प्रवासी ताटकळत बसलेत.
नाही, मी आता आली सध्या. आता चालक कुठे म्हणजे कंट्रोलर सांगते त्यांच्याकडं चालकाची व्यवस्था आता.
परतवाडा पुणे या बसनं प्रवास करत होतो. मी अकोटवरून बसलेलो आहो. हे जे ड्रायव्हर आहे, हे ड्रायव्हर एकदम अळमधळम गाडी चालवत होते, कुठेही गाडी चालवत होते. यांनी वारंवार जर ब्रेक मारले तर मला असा वाटला की हे ड्रिंक केलेले आहे, म्हणून मी पुढे गेलो. मी पुढे जाऊन याला पाहिला तर मला पूर्ण यकीन झाला की हे ड्रिंक केलेले आहे, म्हणून मी आपले संपर्क साधून आपल्याला बोलावलं.